तुमच्यासाठी आम्ही खास एक ब्लॉग घेऊन येते. आजचा दिवस हा आमच्यासाठी भरपूर खास आहे आणि खास असण्याचं कारण एक आहे की आमचे आधारस्तंभ, मार्गदर्शक, कुटुंब प्रमुख, आमचे मोठे बंधू श्री गणेश दादा यांचा आज 50वा वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानिमित्त आमचा संपूर्ण परिवार आज इथे उपस्थित राहिलेला आहे. आमच्या खास आमची बहीण पोलादपूर नगर परिषद नगरसेविका आणि कोकण स्वाद या रेस्टॉरंटच्या मालकीण शुभांगीताई भुवड यांचं पण सुद्धा इथे आगमन झालेलं आहे. शुभांगीताई भुवड त्यांचं पण स्वागत करतो. आमची दुसरी बहीण सुवर्णाताई राठोड हे पण इथे उपस्थित राहिलेले आहे. आमचा भाऊ ठाण्यावरून या कार्यक्रमाला खास उपस्थित छोटू पिल्ले यांची पण सुद्धा इथे उपस्थित दाखवलेली आहे. आमचे काका यांनी पण इथे उपस्थित दाखवलेली आहे. तसेच आमचा भाऊ तेजस, तसेच आमच्या सर्व बहिणी मंडळी यांनी सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित दाखवलेले आहे. तुम्हाला दाखवतो डेकोरेशन, या अशा प्रकारे डेकोरेशन आम्ही केलेले आहे. 50 वर्ष झाले दादाला आणि 50 वर्ष म्हटल्यानंतर आजच्या युगामध्ये भरपूर आहे. परमेश्वराने त्यांना या 50 वर्षामध्ये चांगल्या पद्धतीने सांभाळलेलं आहे आणि त्या देवाच्या चरणी, त्या मारुतीच्या चरणी आणि कुलदेवतेच्या चरणी प्रार्थना करतो की आम्हाला सर्व या परिवाराला या दादाचा आमच्या 100वा वाढदिवस साजरा व्हावा ही आमची मनापासून इच्छा आहे. तिथे आमची इच्छा परमेश्वराने पूर्ण करावी ही खरोखर मनापासून त्या देवाला प्रार्थना करतो. आणि जसं दादाला आमच्या दादाचा स्वभाव म्हटल्यानंतर जे काय होईल ते देवावरती, कधीच कुठल्या गोष्टीचा गर्व नाही, श्रद्धा आणि सबुरी हे दादाचं आमचं एक उद्दिष्ट आहे. भरपूर करता प्रवास, या प्रवासामध्ये अनेक चढ उतार बघितले दादाने आमच्या, पण बोलतात ना परमेश्वर जो शांत आणि कधीच कोणाचं वाईट बघत नाही, त्याच्या पाठीमागे परमेश्वर सदैव उभा असतो. आणि त्याच देवाच्या कृपेने आज आमच्या दादाला 50 वर्ष पूर्ण झालेले आहेत. त्याबद्दल त्या परमेश्वराला मी खरोखर आभार मानतो. आणि त्या या सर्व कार्यक्रमासाठी आमच्या दादाला तुम्ही बघू शकता.